आदरणीय काळे साहेब, त्याचबरोबर आपल्या मतदारसंघातले खासदार कोळगे साहेब, दुसरे मतदार दुसरे आपल्याच मतदारसंघातले रवी या ठिकाणी आणि रेंगे साहेब आमचे मित्र आहेत, त्याचबरोबर जिल्हा काँग्रेसचे आपल्या अध्यक्ष आता गेले, तसेच आपले सत्तार साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मंडळी, आपले कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मी काही फार बोलावं असं नाही. एक गोष्ट खरी आहे, मी तुम्हाला सांगतो, संघटनेच्या बाबतीमध्ये बोलत असताना यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक सांगितलेलं होतं आपल्याला, काँग्रेसचा कार्यकर्ता कसा असतो. काँग्रेसचा कार्यकर्ता हा आपल्या गावातील आपल्या जवळचा शेजाऱ्याचा शेजाऱ्याचं दुःख जाणणारा आणि त्याचं दुःख दूर करणारा कार्यकर्ता असला पाहिजे. हे यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्या काळात एका शिबिरामध्ये सांगितलं होतं आम्हाला. ही जाणीव आपल्याला ठेवावं लागणार आहे. मी तुम्हाला सांगतो, सर्वात महत्वाचा मुद्दा जो आपल्या समोर आहे, आपला शेजारी म्हणजे आपला बूथ. आपल्या बूथामध्ये कोण किती दुःखी आहेत माणसं, कोणाला काय त्रास आहे, कोणाला दवाखान्याचा असतो, कोणाला कुठला आर्थिक असतो, कुठल्या साध्या साध्या गोष्टी असतात. त्या साध्या साध्या गोष्टीची जाणीव ठेवून आपण त्या कार्यकर्त्याकडे जर गेलो, त्याचं मन सहज आपण आपलंसं करू शकतो. काय फार अडचणीचा भाग नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून हे जे बूथ संघटनेचा बूथ जे प्रमुख आहे, पूर्वी काळेसाहेबांनी काम करत असताना तेव्हा पत्र यायचे आम्हाला. मी एकोणीसशे बासष्टला मी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष होतो, तेव्हा पत्र यायचे आम्हाला आणि त्या पत्रावर आम्ही काम करत होतो. पाच पैशाचं पत्र होतं, त्या पत्रावर आम्ही, सत्ता काँग्रेसची होती, मला अडचण होती, माझ्या पत्राची नोंद घेत होते लोक, मंत्री नोंद घेत होते, आमदार नोंद घेत होते, सर्व नोंद घेत होते. आता तो कंधार आणि जुना कंधारचा मतदारसंघ आणि आता लोहा मतदारसंघ झालाय, ज्याच्या इतिहासात परत जाणार नाही. काँग्रेस पक्ष हा जिवंत पक्ष आहे. खरं म्हणलं तर आमच्या नांदेड जिल्ह्याने बरे कंधार आणि लोहा तालुक्याने ठेवलेला आहे. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा रामदासराव म्हणून जे होते ते जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते त्या काळामध्ये. गोविंदराव मोरे एकोणीसशे बावन्नला काँग्रेसचे आमदार होते त्या काळात, ते झाले होते एकदा. सीट का पडले आमच्या दुर्दैव काळेसाहेबांची जी अडचण आहे, प्रत्येक वेळी आम्हाला बाहेरून उमेदवार देण्यात आले. दोन तीन वेळेस बारडकर दिले, मग सगळे बाहेरचेच येत गेले प्रत्येक वेळी. जाधव आले, कधी कुणी आले.
कंधार मधल्या किंवा लोहा तालुक्यातल्या माणसाला संधीच मिळाली नाही. दुर्दैवानं काय झालं की काँग्रेसच्या विचाराची माणसं असताना सुद्धा, काँग्रेसचा गड असताना सुद्धा आपल्याला काही करता आलं नाही. आपण पण एक गोष्ट खरी मी तुम्हाला सांगतो, त्या काळामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्याला यशवंतराव चव्हाण साहेबांनी, शंकरराव चव्हाण साहेबांनी आम्हाला जवळ केलं. त्यांनी त्यांनी काय करायचे मी तुम्हाला सांगतो. संघटना कशी असते, संघटनेला कार्यकर्त्याला बळ लागते. जसं आता तुम्ही सांगितलं, एक मुद्दा चांगला मांडला चव्हाण साहेब, इथं शेका पक्षाचं साम्राज्य. मी म्हटलं साहेब तसं जमत नाही, तुम्ही येऊन आम्हाला ताकद दिली पाहिजे. मी तयार आहे सगळ्या गोष्टीला, पण तुम्ही जर ताकद नाही दिली तर जमणार नाही आम्हाला. ते इथे यायचे, मी ब्लॉकचा अध्यक्ष, मला मिटिंगला घेऊन जायचे, सर्व अधिकाऱ्यावर सांगायचे काय काय काम आहे ते सांगा. मी सर्व तालुक्यातले प्रश्न आम्ही मांडत होतो आणि तालुक्याचे प्रश्न सोडत होतो. त्याचा परिणाम असा झाला, लोकांना वाटायचे किंवा काही नाही, विरोधी पक्षाकडे काही नाही, भोसीकराकडे आहे का. पण बासष्टला जिल्हा परिषद आली, पंचायत समिती आली, सर्व सर्व येत होते आपले. त्याचं कारण हे होतं की सत्ता आपली होती आणि सत्तेतून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे काम होत होते. आता आपल्याजवळ सत्ता नाही. आता सत्ता म्हणजे कोणाची आहे? आता फक्त एक त्रिमूर्ती आपल्याकडे बसलेली आहे. त्रिमूर्ती आहेत काँग्रेसच्या आहेत, त्या आनंदाची गोष्ट आहे आपल्याला आजच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतो. पण त्या काळामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगतो, जरी केशवराव धोंडगे शेका पक्षाचे होते तरी पण मी तुम्हाला सांगतो काँग्रेसच्या कार्यकर्त्याला इज्जत होती मोठ्या प्रमाणामध्ये, मी तुम्हाला सांगतो, आणि कधीच अडचण पडत नव्हती आम्हाला. आज त्याच्यासाठी आमचं म्हणणं यांनी जी सूचना केली ना, फक्त काँग्रेस कार्यकर्त्याला बळ पाहिजे, बाकी काही नाही. मी तुम्हाला सांगतो, थोडीशी ताकद द्या. कंधार तालुका चळवळीमध्ये पुढाकार पुढाकार घेणारा क्रांतिकारी कार्यकर्ता मी तुम्हाला सांगतो. आम्ही आमच्या कामामध्ये काम करत असताना, व्यस्त असताना सुद्धा मी तुम्हाला सांगतो, मजेदार गोष्ट अशी आहे की आमची भांडणं झाले. शंकरराव चव्हाण साहेबांना गाढवावर बसून टोपी जाळण्याचा प्रयत्न केला केशवराव धोंडगे, त्यांची आमची मारामारी झाली. आणि त्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो, आम्ही जेलमध्ये गेलो आणि ते जेलमध्ये गेले. कळलं की एकशे चौवेचाळीस कलम मोडली, एकवीस दिवस मी जेलमध्ये होतो, माझ्यावर दीडशे कार्यकर्ते होते. प्रश्न असा आपण भिवून चालणार नाही आपल्याला. आज आपल्याला ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय मी तुम्हाला सांगतो, कालही बोललो मी, नॅशनल हेराल्ड प्रकरण जे आहे त्याचं नाही, एकोणीसशे अडतीसच्या काळामध्ये नेहरूजींनी काढलेलं वृत्तपत्र आहे आणि ते वृत्तपत्राच्या संदर्भात आज त्याचे प्रश्न निर्माण करून मुद्दाम चार्जशीट दाखल करण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्यासाठी चळवळ करावा लागणार आहे आपल्याला, आंदोलन करावं लागणार आहे. वाटलं तर जेलमध्ये जावं लागतं, जेलमध्ये आपण जाऊ, काही हरकत नाही. कुठेतरी आपल्याला आंदोलन केल्याशिवाय मिळणार नाही, तुम्हाला सांगतो. सगळे जे प्रश्न आहेत आपल्या तालुक्यातले, आंदोलनामध्ये खासदार साहेब येतील, दोन्ही खासदार येतील आपले, काही अडचण नाही. आता काळे साहेब तर आपले तुम्ही पाहिलं असेल, अहो तरी ते डबल इंजिन पैकी एक इंजिन बंद करून टाकलं तरी त्याला पाहिलं किंवा निवडणुकीमध्ये साधी गोष्ट नाही. म्हणून सर्व तरुण आहेत, आणि होतकरू आहेत, त्यांची जिद्द आहे कामाची, म्हणून आपला काही काळजी करण्यासारखं कारण नाही. पण आपण तयार असलो पाहिजे. आपण मतभेद करून चालत नाही. आपण काय करतो की मोठा झाला, ते लहान झाला, ते मोठा झाला, त्या भानगडीत पडायचं नाही. आता बाकीचे प्रश्न जे आहेत तर मी काही फार बोलणार नाही. रात्री थोडीशी प्रेस कॉन्फरन्स झाली माझी, पाण्याच्या संदर्भात तुम्ही बोलले ना, ते काम चालू आहे. तर तो विषय वेगळा आहे, आज तो विषय इथं मी काढत नाही. खासदार साहेबांना वगैरे बोलावं, त्या दिवशी आपण बोलू. पण एक मी निश्चित सांगतो तुम्हाला, एक का संघटनेच्या बाबतीतली एक गोष्ट महत्वाची जी आहे ती अशी आहे की जेव्हा अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला, राजीनामा दिल्याच्या नंतर मी काढलं स्टेटमेंट, पहिलं स्टेटमेंट आहे माझं की कार्यकर्त्यांना घाबरू नये, कोणी काँग्रेस सोडून जाऊ नये, मी काँग्रेसमध्येच राहणार आहे म्हणून मी काढलं स्टेटमेंट. आणि त्यानंतर मला बोलावण्यात आलं कुठे, मुंबईला, आपले नानाभाऊ होते त्या काळामध्ये अध्यक्ष, आणि त्यांनी बोलावल्याचा परिणाम काय झाला मी तुम्हाला सांगतो. ते म्हणाले की बाबा काय करायचं भोसीकर म्हणून सांगा तुम्ही आता. मग त्यांनी मला निरीक्षक म्हणून नेमलं, कॉर्डिनेटर म्हणून. मी इथं आलो, सत्तारभाई आमचे, त्यांनी खूप मेहनत केली, ते सत्तार नाही, अब्दुल सत्तार यांनी सर्व कार्यकर्त्यांना आणि एकनाथरावजी मोरे सर्व जे होते त्यांनी सर्वांना बोलावलं. मोठी मिटिंग झाली नांदेडला, कधी तेवढी मिटिंग झाली नव्हती तेवढी मोठी मिटिंग त्या दिवशी झाली. आणि त्या मिटिंग मध्ये तुम्हाला आश्चर्य वाटतं की सर्वांनी सांगितलं की वा ठीक आहे, काँग्रेस पक्ष आपण जिवंत ठेवायला पाहिजे, अशोक चव्हाण गेले ते गेले जाऊ द्या. तर त्यामुळे काय झालं, ही विचार सांगण्याची गरज का पडली, तर म्हणलं बा हे कोऑर्डिनेटर एकटा म्हणून जमणार नाही मला, तर आपल्याला इथं जिल्हा मोठा आहे, पंधरा सोळा जवळपास तालुके आहेत आपले, आणि आपण कॉर्पोरेशन मध्ये म्हणजे नगरपालिकेचा एक अध्यक्ष आणि बाकीचे दोन अध्यक्ष करू. हा असा प्रश्न निर्माण झाला. विषय प्रश्न निर्माण झाल्याच्या नंतर म्हणले बा काही अडचण अशी झाली की आणखीन म्हणलं एक दोन लोकांना घेऊ आपण, आणखी कशासाठी घेऊ, कार्याध्यक्ष केलं त्यांना. कारण मला कुठल्याही परिस्थितीमध्ये वसंतराव चव्हाणाला उभं करून त्यांना निवडून आणायचं होतं, ही माझी धारणा होती. आणि त्यांना खरं म्हणजे वसंतरावजींना माहित सुद्धा होतं. मी जेव्हा फोन केला तेव्हा म्हणले मला कशाला बोलावले तुम्ही, नाही म्हणलं यावं लागतं, विमानाने आले हैदराबादहून. आम्ही बसलो, चर्चा केली, मी म्हणजे सर्व चार चार लोक नेमा, काही होत नाही म्हणलं. आणि हे सर्व नेमल्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की काँग्रेस पक्ष एक मजबूत दिला, मजबूतीनं लढला आणि तुम्हाला सांगतो तो इतिहास घडवला. वसंतराव चव्हाणाच्या रूपाने आपला एक नवीन चिंतना मिळाली आपल्या काँग्रेस पक्षामध्ये. त्यानंतर सुद्धा मी पाहिलं रवींद्र चव्हाण दुर्दैवाने ते त्यांचा मृत्यू झाला, हे वाईट वाटला मला खूप. रवींद्र चव्हाणला सुद्धा साथ दिली लोकांनी. आता हे करणारांनी आपल्या लोहा मतदारसंघ जर बोलायचं म्हणून तुम्ही तुम्हाला सांगतो, हे एक कारण त्याचं असं झालं. चार आम्ही जे अध्यक्ष केले, दोन दोन अध्यक्ष केले, त्याचं कारण हे आहे मूळ. आता काय तुम्हाला ठरवायचं आहे, तुमच्या घटनेत काय आहे त्याचा विचार करा, कळलं की नाही. आता राहिला आमच्या कंधार मतदारसंघामध्ये विषय.
जसं आता सांगितलं बा, पहिल्यांदा सांगितलं की जवळपास एवढी मोठी लीड होती त्या बीजेपीच्या लोकांना, ती कापून आपण काळगे साहेबांना निवडून दिलं. काळगे साहेबांना निवडून दिल्याच्या नंतर सुद्धा मी तुम्हाला सांगतो, दुसरी गोष्ट अशी झाली त्याच्यामध्ये महत्वाची, विधानसभेच्या वेळेला आम्ही सांगितलं की काही करा पण तुम्ही आम्हाला तिकीट द्या, कोणाला द्या तिकीट. कुठल्या कार्यकर्त्यामध्ये मतभेद नव्हता आमचा. नाना बोलतो माझं तिथं खटकलं, खरं सांगतो तुम्हाला काळे साहेब, तिथं खटकलं मला, मी म्हणलं कोणाला द्या तुम्ही, आमच्यामध्ये आपसात मतभेद नाही, पण तुम्ही जर उमेदवारी दिली काँग्रेसची सीट येते यावेळेस. इथं चुकलो आम्ही, आम्हाला सीट मिळाली नाही. तरी पण मी तुम्हाला सांगतो, अनोळखी माणूस, पुण्याहून आलेला माणूस, काय कोणती निशाणी होती, मशाल निशाणी होती, त्या मशाल निशाणीला सुद्धा मतदान केलं लोकांनी. नाही असं नाही, मी तुम्हाला सांगतो. होय म्हणणार तरी कंधारला मशालीला जास्त आहे मतदान प्रॉपरला, नाही असं काही नाही. कंधारच्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका. कंधार शहरामध्ये आज तागायत काँग्रेसचीच नगरपालिकेचा अध्यक्ष राहिलेला आहे. आमच्या आधी नगरपालिका आपली येते, तुम्ही काही काळजी करू नका कंधारची. आणि लोह्याची येते, लोह्याची सुद्धा येते, काय लोह्याची काय अडचण नाही मी तुम्हाला सांगतो. पण थोडस आपण आपले आपले आपसातले मतभेद जरा कमी करा, लढायला शिका, लढायला तयार व्हा. राहुल गांधी सारखे तरुण नेतृत्व आणि त्यांनी पाहावं सर्व तरुण माणसं नेमलेले आहेत. आता काळे साहेब तुम्हाला यावं लागणार आहे. मी तुम्हाला एक निवेदन देणार आहे, फार मोठं निवेदन आहे ते. ते पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, आमच्या सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न आहे. ते आता याच्या संदर्भात मी आता काही बोलणार नाही. त्यानंतर थांबा, हे अरे थांबा की जरा, जरा थांबा की जरा, एवढं काय तुमचं महत्वाचं आहे. आणि आमचं थोडंसं वातावरण पेटवलं इथं, दोन्ही मतदारसंघामध्ये ते वातावरण पेटवलेलं आहे. तर त्यामध्ये मंत्री महोदय, शेजारच्या मंत्री महोदयांनी अडचणीत टाकले आम्हाला, आमचं पाणी पळून देऊन, कळलं की नाही, ते त्यांच्या मतदारसंघात वापरण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये. ती स्कीम मंजूर झाली असं म्हणतात ते. त्यांना मी भेटायला गेलो, म्हणलं असं नाही, चुकीचं आहे. आमची स्कीम अशी आहे, आमच्या आम्हाला फक्त तालुक्यामध्ये लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये जी सिंचन क्षमता आहे नऊ हजाराची होती, ती सहा हजारावर आणली आणि आता तीन हजारावर आलेली आहे. तुम्ही कृपा करून आमच्या इथून पाणी घेऊ नका. चाललंय आमचं वाहन तो द्या. त्याच्यासाठी सत्याग्रह करायचा आहे. सत्याग्रह आम्ही तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना बरोबर आहे, दोन्ही तालुक्याच्या लोकांना आपण सत्याग्रह करू, मोर्चे काढू, काय करायचं ते करू आपण. मी तुमच्या बरोबर राहील, तुम्ही अजिबात काय करू मरेपर्यंत काँग्रेसमन म्हणूनच मरणार आहे. आम्ही कोण्या पक्षात जाणाऱ्यापैकी नाही, माझ्या घरात जाण्यापैकी नाही, काही दाखवतो तुम्हाला.
मी कुठे समोर तुमच्या बरोबर यायला तयार आहे. म्हणून काळे साहेब तुम्ही आलात, मला आनंद वाटला फार. असे तरुण माणसं जर आले तर ते तरुणामध्ये मस्त जागृती निर्माण होते. कळलं की नाही? दोघा तुमची मला आनंद वाटला. मागच्या खासदारांनी एक शब्द बोललो नाही लोकसभेमध्ये, आणि रवींद्र आमचे गेले, गेल्यावर भाषण केलं त्याने, पळवी साहेबांनी केलं भाषण. त्या पहिल्या खासदारचे भाषण सुद्धा आम्ही कधी ऐकले नाही, काही सुद्धा नाही, तोंडातून शब्द कळला नाही कधी विचारले त्यांनी. अशी अशी आम्हाला तरुण माणसं, चांगली माणसं पाहिजेत आपण. म्हणून काही काळजी करू नका, सर्व सर्वांना निर्भय व्हा, संघटित राहू आपण, एक एक दिलानं काम करू. जे जे काही प्रश्न असतील त्या विरोधी पक्षाची कोणाला घाबरायचं कारण नाही. कळले जाणारे गेले जाऊ द्या, सोनू काही कमी जास्त असतील, राहिलेले असतील ते जाऊ द्या, काय जायचं त्याला जाऊ द्या, तुम्ही काळजी करू नका. गेल्याने काही फरक पडत नाही. गेल्याला काय म्हणायचं, लोक चोर म्हणायला लागले, तिकडे चोर म्हणायला लोक काही चांगलं म्हणत नाही, म्हणून त्यांना काही कोणाला पदार मिळणार नाही. तुम्ही काळजी करू नका. भास्करराव गेले, सूर्यकांत पाटील गेल्या, तुमचे पोखरणा गेले, काय मिळालं त्याला भाजपमध्ये जाऊन? काही मिळालं नाही त्या लोकांना. शेवटी ती त्यांची लाईन वेगळी आहे, तिथं आर एस एस आहे, तिथून तुमची शिफारस आहे, यांची शिफारस होऊ शकत नाही. दहा दहा वर्ष तिथं राहिले आणि परत आले वापस पाच दिवस, पण कुठे त्या पक्षात त्या संधी मिळणार नाही. हा आपला पक्ष गोरगरिबाचा पक्ष आहे, सामान्य माणसाचा प्रश्न आहे, सामान्य माणसाचा प्रश्न सोडवणारा पक्ष आहे, सर्व जाती जमातीला घेऊन चालणारा पक्ष आहे. आता युवा बोर्डाच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो मी, आपल्या पक्षाने आपली भूमिका सादर केली, सांगितलं की नाही हे चुकीचं आहे धोरण तुमचं, पण स्पष्टपणाने बोलणारे आपले राहुल गांधी आहेत नेते, म्हणून काही काळजी करायचं कारण नाही. बस यापेक्षा जास्त नाही. तुम्ही आलात, तुमचे मी आभार मानतो, तर तालुक्याच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो. बस.